हॅलो फ्रेंड्स, सो आपली B M S, B H M S आणि बी यू एम एस याची नोटीस आलेली आहे कॅप राऊंड थ्रीची आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे असते ती म्हणजे Choice filling, बरोबर? सो त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत की प्रॉपर Choice filling कशी करावी. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण ह्या जे अपडेट्स आहे ते तुम्हाला बाकी कुठेही मिळणार नाही. ओके, सो बघा आता Choice filling इम्पॉर्टंट का आहे? सो त्याचा मेन मुद्दा असा आहे की बघा, ज्यांना चांगले चांगले मार्क्स आहेत आणि जर त्यांनी Choice filling चांगली केली तर त्यांना टॉपचं कॉलेज मिळेल, नाहीतर त्यांना ॲव्हरेज कुठलंही कॉलेज मिळू शकतं, राईट? आणि ज्यांना कमी मार्क्स आहेत सो त्यांना कॉलेज मिळेल का नाही हे सुद्धा आपली Choice filling डिसाईड करत असते. So that's why choice filling महत्त्वाची आहे, कारण आपल्याला पाच वर्ष त्या कोर्समध्ये त्या एका पर्टिक्युलर कॉलेजमध्ये काढावे लागणार आहेत जे आपण चॉईस फिलिंगमध्ये टाकणार आहेत, बरोबर? सो तेच आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत, राईट? सो आता Choice filling एवढी हार्ड आहे का? तर नाही आहे. बस त्याच्यामध्ये आपल्याला एक पर्टिक्युलर गोष्ट माहिती पाहिजे की ती जे कॉलेज आहे, ओके, ती जी सीट मॅट्रिक्स आहे त्याच्यामधले सीट्स असेल, त्याच्यामध्ये जितके कॉलेजेस आलेले असतील त्याबद्दल आपल्याला टोटल इन्फॉर्मेशन पाहिजे. जितके देखील कॉलेजेस असतील, बी एम एस असू द्या, बी एच एम एस असू द्या किंवा बी यू एम एस असू द्या, त्यामधल्या सर्व कॉलेजेसची आपल्याला इन्फॉर्मेशन पाहिजे, एक डिटेल इन्फॉर्मेशन, की जेणेकरून आपण त्या जे कॉलेज आहे त्यांचं एक प्रॉपर सिक्वेन्स टाकू शकतो, राईट? तीच जी आपण लिस्ट बनवू तीच एक प्रॉपर Choice filling list असणार आहे, राईट? सो आता सर्वात पहिले जे आहे की आता तुम्हाला वाटत असेल की आपल्याला सीट मॅट्रिक्स तर येते चॉईस फिलिंगच्या आधी, राईट? सो आपण जशाला तशी जर सीट मॅट्रिक्स टाकली तर काय फरक पडणार आहे, राईट? ओके, सो एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. सपोज एका विद्यार्थ्याला थ्री हंड्रेड मार्क्स आहेत, राईट? आणि एका विद्यार्थ्याला टू नाईंटी एट मार्क्स आहेत, राईट? दोघेही सेम कॅटेगरीचे आहेत, राईट? मग आता पॉईंट असा आहे की ज्या विद्यार्थ्याला जास्त मार्क्स आहेत, बरोबर, तर त्या विद्यार्थ्यांनी जर एक ॲव्हरेज कॉलेज जर फाय नंबरला ठेवलं, राईट, आणि मग जेव्हा Choice filling होईल, ओके, तर त्यांनी ते ॲव्हरेज कॉलेज पाच नंबरला टाकलं रँकिंगला, आणि ज्या विद्यार्थ्याला टू नाईंटी एट मार्क्स होते त्यांनी देखील ते जे कॉलेज आहे ते ट्वेंटी नंबरला टाकलं, राईट? मग आता तुम्हाला तुमच्यावरून तुम्हाला असं वाटत असेल की त्यात ज्या मा ज्या विद्यार्थ्यांना तीनशे मार्क्स होते, ओके, सो त्या विद्यार्थ्याला तिथे ते कॉलेज अलॉट झालं असेल, राईट? बरोबर आहे की ज्या विद्यार्थ्याला जास्त मार्क्स होते तर त्याला ते कॉलेज मिळालं जे ॲव्हरेज कॉलेज होतं, ज्याचा कट ऑफही कमी गेलेला होता, आणि ते कॉलेज त्यांनी आधी टाकल्यामुळे त्याला जास्त मार्क्स असूनही त्याला चांगलं कॉलेज मिळालं नाही आहे, त्याला ते ॲव्हरेज कॉलेज मिळालं आहे. सो ही बघा मिस्टेक बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड वन आणि टूमध्ये केलेली आहे, जेन्युअन आहे, केलीच आहे, ठीक आहे. पन्नास टक्के विद्यार्थ्यांनी ॲटलिस्ट ही त्यांनी चूक केलेली आहे, राईट? सो ती चूक आता कॅप राऊंड थ्रीमध्ये आपल्याला न करण्यासाठी मग आपल्याला काय करावं लागेल की Choice filling जी आहे ती प्रॉपर करावी लागेल. ओके, सो ते तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. तुमच्या प्रायोरिटी तुम्हाला एक पर्टिक्युलर प्रायोरिटी तुमची सेट पाहिजे की अशा अशा क्रायटेरियानुसार आपली लिस्ट बनवायची, राईट? जर कोणाला समजतच नसेल सो त्यांच्यासाठी Choice filling आहे आमच्याकडे.
तुम्हाला त्याच्यासाठी seven two one nine five nine two zero six five या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे किंवा तुम्ही कॉलही करू शकता. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला परफेक्ट अशी प्रॉपर Choice filling list मिळेल की जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रायोरिटीनुसार टॉपचं रँकिंग कॉलेज मिळेल. महाराष्ट्रातलं बी एम एस असू द्या, बी एच एम एस असू द्या किंवा बी ओ एम एस असू द्या. Okay, any course, right. So आता बघा, आपण काही क्रायटेरिया बघू की जेणेकरून आपल्याला एक प्रॉपर अशी Choice filling list बनवता येईल. ओके, सो सर्वात फर्स्ट बघा, आपण एक म्हणू शकतो की सर्वात फर्स्ट आपण जे प्रायोरिटी सेट करतो ती असते म्हणजे गव्हर्नमेंट आधी की प्रायव्हेट कॉलेजेस आधी. ओके, सो आता ते पर्टिक्युलर प्रत्येकावर डिपेंड आहे. ओके, काहींना प्रायव्हेट कॉलेज जे टॉपचे कॉलेज आहे ते काही गव्हर्नमेंट कॉलेजेसपेक्षा बेटर वाटत असतात, मग ते विद्यार्थी ते कॉलेज आधी टाकू शकतात. ओके, त्याच्यामध्ये असं काहीही नाही आहे, कुठेही असा रूल नाही आहे की तुम्ही आधी गव्हर्नमेंटच टाकले पाहिजे आणि त्यानंतर प्रायव्हेट आणि सेमी टाकले पाहिजे, हे रूल कुठेही लिहिलेला नाही आहे. ओके, आपल्या मनानुसार आपण सर्वात फर्स्ट नंबरला प्रायव्हेटचं देखील कॉलेज टाकू शकतो. सो जर तुम्हाला असं वाटत असेल की आधी गव्हर्नमेंटच टाकलं पाहिजे कंपल्सरी, असा कुठेही रूल नाही आहे. आणि जे जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर ते चुकीचं सांगत आहे तुम्हाला, राईट. ओके, तर नंतर आहे की सिटी वाईज. आता बघा, पर्टिक्युलर विद्यार्थी असतात त्यांना ह्या पर्टिक्युलर सिटीमध्ये कॉलेजेस पाहिजे असतात, राईट. तुम्हाला देखील प्रॉपर जे सिटी आहेत मोठ्या मोठ्या त्याच्यामध्ये कॉलेजेस पाहिजे असतील, पुणे असू द्या, मुंबई, नाशिक, नागपूर. ठीक आहे, सो त्यानुसार देखील तुम्ही सीट बनवू सीट मॅट्रिक्सनुसार कॉलेजेस बघून तुम्ही एक प्रॉपर लिस्ट बनवू शकता चॉईस फिलिंगची, राईट. मग आता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे माहिती पाहिजे की तुम्हाला कोणत्या सिटीमध्ये कोणते कॉलेजेस येतात, त्या कॉलेजचा कोड काय आहे, त्या कॉलेजची फीस काय आहे. सो ह्या सर्व इन्फॉर्मेशन, परत ते सिटीच्या किती दूर आहे का प्रॉपर सिटीमध्ये आहे हे सुद्धा माहीत पाहिजे. कारण बघा, आपण मग एक बघितलं तर नागपूरच्या नागपूरमध्ये खूप सारे कॉलेजेस आहे बी एम एस, राईट. पण त्यामधले काही न्यू कॉलेजेस आहेत, त्यामधले काही कॉलेजेस ॲव्हरेज कॉलेजेस आहेत आणि काही कॉलेजेस टॉप आहेत. मग आपण सर्वांचं जर सिक्वेन्स प्रॉपर नाही लावला तर आपल्याला जे ॲव्हरेज कॉलेज असेल किंवा एक नवीन कॉलेज आलेलं असेल, राईट, सो ते आपल्याला मिळून जाणार. ठीक आहे, पण आपल्याला कोणतं मिळायला पाहिजे होतं, जे टॉपचं आहे नागपूरचं, राईट. सो हेच असतं चॉईस फिलिंगमध्ये जे आपण मायनर मायनर जे चूक करतो, सो हीच ती चूक असते, बाकी काही तुम्ही मोठ्या चूक त्याच्यात करू शकत नाही, राईट. Then नंतर आपण म्हणू शकतो की टॉप रँकिंग वाईज तुम्ही सीट्स सॉरी लिस्ट बनवू शकता. टॉप रँकिंग कशी, तर महाराष्ट्रामध्ये टोटल जितकेसुद्धा वन थर्टी प्लस कॉलेजेस आहेत B M S, right. So त्याच्यामध्ये जितके कॉलेज आहे सो त्यांची टॉप रँकिंग वाईज तुम्ही एक लिस्ट बनवू शकता आणि ती लिस्ट तुम्ही जशीच्या तशी तिथे चॉईस फिलिंगमध्ये फॉर्ममध्ये फिल करू शकता, राईट, बरोबर आहे. मग आता हे ठरवणार कोण की हे कॉलेजेस टॉप आहेत, हे कॉलेजेस ॲव्हरेज आहेत आणि हे कॉलेजेस बिलो ॲव्हरेज आहेत. ओके, सो असे काही गोष्टी आहे की की हे ठरवते की हे कॉलेजेस टॉपचे आहेत. सो ते जे आहेत काय काय फॅक्टर्स, ते आहे सर्वात फर्स्ट म्हणजे कॉलेजची फॅकल्टी. ओके, सो कॉलेजची फॅकल्टी कशी आहे, टॉप रँकिंग वाईज फॅकल्टी पाहिजे आपल्या तिथे, टीचिंग स्टाफ प्रॉपर पाहिजे, राईट. Then नंतर ते कॉलेज केव्हा इस्टॅब्लिशमेंट आहे त्याची, जर ते रिसेंट इस्टॅब्लिशमेंट असेल, जसं की जसं की दोन हजार चोवीसमध्ये जर त्याची स्थापना असेल, दोन हजार पंचवीसला स्थापना झालेली असेल, सो ते कॉलेज न्यू कॉलेज ठरलं जाईल, राईट. मग ते सिटीमध्ये असूनही फायदा नाही आहे, कारण त्याचे ते न्यू कॉलेज असल्यामुळे त्याचे थोडा टीचिंगमध्ये किंवा टीचर्सला अडॉप्ट करण्यासाठी थोडासा तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो, ठीक आहे, जनरल आहे हे, ओके. Then नंतर त्याच्यामध्ये त्याची फीज किती आहे, ओके. फीज बघा, काही कॉलेजची फीज खूप जास्त आहे, राईट. आता जसं की आपण बघितलं तर वाय एम टी खारघरचं कॉलेज आहे, त्याची फीज कमी आहे, okay, one lakh sixty thousand something आहे. आणि जर S M B T college बघितलं तर त्याची फीज आहे थ्री लॅक, डायरेक्ट अर्ध्याचा डिफरन्स आहे, ओके. सो आता मग काही स्टुडंटला मग त्यांचं बजेटही नसतं, पण त्यांना मार्क्स चांगले असतात, मग त्यांना कधी कधी काय होतं की जास्त फीजवालं कॉलेज मिळतं, मग ते त्यांना हार्ड जातं की आपण तेवढी फीज म्हणजे भरू शकत नाही, एका टायमाला एवढी फीज आपण तिथे अरेंज करू शकत नाही. सो तो तिथे त्यांचा गोंधळ हा होऊन जातो. सो फीज असलं. Then अजून एक फॅक्टर आहे ते म्हणजे हॉस्टेल अवेलेबिलिटी. आता जे काही बरेचसे स्टुडंट आहे, सो पर्टिक्युलर पर्टिक्युलरली जे गर्ल्स आहेत, ओके, सो त्यांच्यासाठी हॉस्टेल हे फार इम्पॉर्टंट आहे, ओके. कारण आपण एक न्यू सिटीमध्ये जात असतो आणि तिथे आपल्याला जर हॉस्टेल नाही मिळालं तर आपली एक सिक्युरिटी असेल किंवा एक कम्फर्ट झोन असेल, सो त्याच्या आपण बाहेर जाऊन त्यांना तिथे सर्वाईव्ह करणं म्हणजे थोडंसं त्यांना डिफिकल्ट जाऊ शकतं बेसिकली, ठीक आहे, कारण आपण न्यू कॉ न्यू सिटीमध्ये जात असतो. सो त्यांच्यासाठी हॉस्टेल अवेलेबिलिटी ही सुद्धा इम्पॉर्टंट आहे, ओके. सो हे असे काही फॅक्टर आहे की याच्यावरून आपण ठरवतो की हे कॉलेज टॉपचं कॉलेज आहे का ॲव्हरेज कॉलेज आहे का बिलो ॲव्हरेज कॉलेज आहे, राईट. सो हे तुम्हाला माहीत पाहिजे. ते महाराष्ट्रातल्या एकशे तीस प्लस कॉलेजच्या प्रॉपर तुम्हाला रँकिंग वाईज हे असे फॅक्टर्सनुसार ते आलं पाहिजे की हे कॉलेज टॉप आहे, हे ॲव्हरेज आहे आणि हे बिलो ॲव्हरेज आहे. मग आता ते माहीत करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक कॉलेजच्या वेबसाय वेबसाईटवर वेबसाईटवर जाऊ शकता, तिथे जाऊन त्याचे फी स्ट्रक्चर बघू शकता, त्याचं ते सिटीच्या आतमध्ये आहे, ठीक आहे, एक दोन किलोमीटरमध्ये आहे किंवा सिटीच्या खूप दूर आहे. जसं की सिटीच्या बाहेरसुद्धा एक खेडेगाव असतं, त्या खेडेगावामध्ये सुद्धा काही कॉलेजेस असतात, राईट. आता बघा संभाजीनगरला, औरंगाबादला पाच पाच सहा कॉलेज आहेत बी एम एसचे, राईट. पण आता त्याच्यामधले सर्वच कॉलेज प्रॉपर त्या सिटीमधले आहेत का, तर नाहीत. काही कॉलेजेस सिटीच्या सात आठ किलोमीटर बाहेर आहे, काही कॉलेज तर सिटीमध्ये आहेत, ओके, पण त्याच्या पेरिफेरल एरियामध्ये असतात, राईट. आणि काही कॉलेज त्या जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याचा जो तालुका आहे तो वेगळा आहे, ओके. सो हे फॅक्टर तुम्हाला तिथे माहीत पाहिजे एक प्रॉपर लिस्ट बनवण्यासाठी, राईट. Then नंतर आता आता बघा काही विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आहेत, ओके, त्यांना कॅप टूमध्ये देखील कॉलेज अलॉट झाले, मग आता त्यांना कॅप थ्रीमध्ये अजून बेटर कॉलेज पाहिजे, मग आता ते बेटरमेंट करू शकतात का, तर नाही.
जर त्यांना कॅप राऊंड वनमध्ये देखील मिळालं आहे आणि टूमध्ये देखील मिळालं आहे, सो त्या विद्यार्थ्यांना जर कॅप राऊंड थ्रीमध्ये जायचं असेल तर त्यांना दोन्हीही राऊंडचे जे कॉलेज आहे ते कॅन्सल करावे लागतील आणि परत कॅप राऊंड थ्रीसाठी रजिस्ट्रेशन करावं लागेल. ठीक आहे, तेव्हाच ते कॅप राऊंड थ्रीमध्ये येऊ शकतं, राईट. पण आता ज्यांना राऊंड वनमध्ये मिळालेलं नव्हतं त्यांना राऊंड टूमध्ये मिळालेलं आहे, मग आता त्यांना राऊंड थ्रीमध्ये जायचं तर ते जाऊ शकता का? तर हो, नक्की जाऊ शकता. तुम्ही फक्त बेटरमेंट करू शकता. फक्त कॉलेज जे सेकंडला मिळालं होतं त्याला फक्त जॉईन करायचं, रिटेन्शन भरायचं नाही. हे सर्व रूल्स मी ऑलरेडी चॅनलवर अपलोडेड आहे, ते तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये, राईट. मग आता त्यांना बेटरमेंट करायचं आहे, मग त्यांनी काय करायला पाहिजे? तर त्यांनी ऑल कॉलेजेस टाकायचे का? नाही, त्यांनी फक्त सिलेक्टेड पर्टिक्युलर कॉलेजची लिस्ट तिथे भरायची. ठीक आहे, कारण बघा आपल्याला कॅप राऊंड टूमध्ये सीट मिळालेली होती, राईट. मग आता आपल्याला कॅप राऊंड थ्रीमध्ये त्याच्याहून चांगली सीट पाहिजे, मग आपण त्याच्याहून वरचे कॉलेजेस टाकणार ना. ठीक आहे, कॉमन सेन्स आहे हा. सो त्याच्यावरचे जे काही कॉलेजेस आहेत, टॉपचे कॉलेजेस आपण म्हणू शकतो, सो ते देखील आपल्याला माहीत पाहिजे की त्याच्याहून बेटर कॉलेज कोणते आहे जे आपल्याला मिळालेलं आहे ते. सो ते देखील एक फॅक्टर आहे आपल्या चॉईस फिलिंगच्या लिस्टमध्ये. ठीक आहे, आणि आता ज्यांना खूप कमी मार्क्स आहेत, राईट, सो त्यांच्यासाठी हे बेनिफिशियल राहील की त्यांनी ऑल कॉलेजेस टाकायला पाहिजे, मग ते महाराष्ट्रात कुठेही असो, राईट, ते मॅटर करत नाही त्यांना. ते मग वाशिमला असो, गोंदियाला असो, नंदुरबारला असो, ठीक आहे, का उस्मानाबादला असो, ठीक आहे. सो असे जितके देखील आहेत ते तुम्ही सर्व कॉलेजेस टाका. मग ते नवीन असा असावेत की जुने असावेत, तुम्हाला तिथे सर्व कॉलेज टाकावे लागतील, तेव्हाच तुमचे चान्सेस होतील की तुम्हाला एकतरी कॉलेज मिळेल. ओके, ज्यांना खूप कमी मार्क्स आहे हे त्यांच्यासाठी, ठीक आहे. पण असं असं नका समजू की तुम्हाला चांगलं कॉलेज मिळू शकत नाही, ठीक आहे, कारण आपल्याकडे Stray Vacancy राऊंड देखील आहे. ओके, सो एक लक्षात ठेवा की तुम्हाला आता कॅप राऊंड थ्रीमध्ये जे कॉलेज मिळेल तुम्हाला तेच घ्यावं लागणार आहे. तुम्हाला ते ना अपग्रेड करता येतं ना चेंज करता येतं, ओके, काहीही करता येत नाही. पण तुम्ही ते कॅन्सल जर केलं तर तुम्ही डायरेक्ट काउन्सिलिंगच्या प्रोसेसमधून डायरेक्ट बाहेर होणार आहात. Okay, so please choice filling proper करा. जर तुम्हाला तुमचे जे एक दोन तीन वर्ष जो जे तुम्ही स्टडी केला आहे नीटसाठी, तुम्ही ते फक्त दोन दिवसाच्या चॉईस फिलिंगवर त्याला त्याच्यावर नका अवलंबून राहू, कारण ती Choice filling तुमच्या या एवढ्या मेहनतीचा तिथे फळ असणार आहे, right. So please choice filling proper करा, कारण तुम्हाला पाच वर्ष एक तर त्या कॉलेजमध्ये राहायचं आहे, ठीक आहे, त्याची पाच वर्ष फीस द्यायची आहे तेवढी, ठीक आहे, तिथलचं जे हॉस्टेल असेल एन्व्हायरमेंट आहे तिथे तुम्हाला ॲडॉप्टेशन करायचं आहे. So please do your choice filling wisely. Okay, so हे झालं एवढं फॅक्टर. Then नंतर आता की कॅप राऊंड थ्रीमध्ये आपल्याला कॉलेज जे मिळणार ते आपल्याला घ्यावंच लागणार, राईट. ज्यांना नाही पाहिजे ते कॅन्सल करतील आणि ते डायरेक्ट काउन्सिलिंग प्रोसेसमधून बाहेर होतील. आता त्यांना चान्सेस नाही मग पुढच्या राऊंड्समध्ये, राईट.
Then नंतर आता मग ज्यांना कमी मार्क्स आहे, मग त्यांनी असं करावं का की सर्व कॉलेजेस टाकून द्यावे आणि सपोज एकदम बिलो ॲव्हरेज जरी कॉलेज मिळालं तर ते घेऊन टाकावं, असं नाही आहे. हे तुम्हाला कंपल्सरी करणं असंही काही नाही, कुठे रूल नाही आहे. बघा, आपल्याकडे कॅप राऊंड थ्री आहे आणि सोबतच आपल्याकडे Stray Vacancy राऊंड्स आहेत. Okay, so stray vacancy at least पाच तरी Stray Vacancy राऊंड हे होणार आहेत, राईट? ओके, सो हे होतातच प्रत्येक वर्षी. तर मग आपल्याला काय Stray Vacancy वनमध्ये देखील परत चॉईस फिलिंगसाठी तिथे आपल्याला संधी असते. मग असं नाही आहे की कॅप राऊंड थ्री झाला की तुमचं तिथे चान्स संपले चॉईस फिलिंगचे, असं चुकीचं आहे. आपल्याला Stray Vacancy वनमध्ये देखील चान्स आहे Choice filling करायला. मग ज्यांना कमी मार्क्स आहे, जर त्यांनी या राऊंडमध्ये देखील जर सिलेक्टेड कॉलेज टाकले आणि स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये परत जर त्यांनी ट्राय केलं, कारण त्यांना मग या कॅप थ्रीमध्ये कॉलेज अलॉट होणार नाही, राईट, कमी मार्क्स असल्यामुळे. पण मग त्यांच्याकडे Stray Vacancy राऊंड आहे आणि त्याच्यामध्ये ते मग बरोबर सिक्वेन्स लावून परत एकदा ऑल कॉलेजेस टाकू शकतात, ठीक आहे. मग असं बघा, आता बरेचसे स्टुडंट काय आहेत की खूप स्ट्रेस्ड आउट झालेत, ओके, पेरेंट्ससुद्धा की खूप प्रेशर आलं आहे त्यांच्यावर की आपल्याला सीट मिळेल की नाही. सो प्लीज ज्यांनी कोणी माझ्याकडून काउन्सिलिंग केली, ओके, सो त्यांना देखील आणि ज्यांनी काही केलीही नाही आहे, राईट, सो त्यांना मी असं सांगणार आहे की प्लीज स्ट्रेस्ड आउट नका होऊ. जर तुम्हाला कोणी सांगत असेल की तुम्हाला कॉलेज मिळेल, ठीक आहे, मी मी देखील जर तुम्हाला सांगत असेल की तुम्हाला कॉलेज मिळेल, ठीक आहे, बी एम एस असेल, बी एच एम एस असेल, बी यू एम एस असेल, मग ते तुम्हाला मिळणारच आहे. पण एवढीच त्याच्यामध्ये अट आहे की ते तुम्हाला कॅप थ्रीमध्ये नाही तर स्ट्रे वनमध्ये मिळेल, ओके, काही ना स्ट्रे टूमध्ये मिळेल, पण तुम्हाला मिळेलच, हे तिथे मी शुअरिटी देते. ज्यांनी ज्यांनी काउन्सिलिंग घेतली आहे माझ्याकडून त्यांना हे माहीतच असेल. Okay, so please stressed out नका होऊ, ओके, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला कॉलेज हे अलॉट होणार आहे, फक्त थोडं तिथे वेट करावं लागेल, राईट, कारण ते जे सिलेक्शन प्रोसेस असते ते मेरिटनुसार असते, राईट. सो आपल्यापेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्यांना तिथे आधी घेतलं जाईल आणि आपल्याला तिथे आपला नंबर थोडा नंतर लागणार आहे, ठीक आहे. Then नंतर आपण बघूया की आता बरेचसे स्टुडंट एक मिस्टेक करतात, ओके, त्या मिस्टेक अशा असतात की सेम चॉईस फिलिंगची लिस्ट, मग आपण आपल्या फ्रेंड्सची कॉपी करतो किंवा आपले जे रिलेटिव्ह असतील, रिलेटिव्हमध्ये सुद्धा कोणी नीट दिली असेल त्यांची कॉपी करतो, ठीक आहे. आपल्या सपोज रिलेटिव्हनी सांगतात की हे कॉलेज चांगलं आहे, हे कॉलेज टाक, ते कॉलेज चांगलं आहे, ते कॉलेज टाक, सो ही सुद्धा एक मिस्टेकच आहे, ठीक आहे. सो अशा ओव्हरऑल ज्या मिस्टेक आहेत ते सुद्धा आपण करतो चॉईस फिलिंगमध्ये. बघा, आपल्याला त्या कॉलेजमध्ये राहायचं आहे पाच वर्ष, राईट, मग आपल्याला असं चालेल का की आपण दुसऱ्यांच्या सांगण्यावर ते लिस्ट बनवणार? नाही, ते थोडी तिथे राहायला येणार आहे, आपण जाणार आहे ना. सो प्लीज तुमच्या हिशोबाने तुमच्या मनावरती लिस्ट बनवा, दुसऱ्या कोणाच्याही सांगण्यावरून ती लिस्ट नका बनवू आणि सेम सेम तर बिलकुल नका बनवू, कारण प्रत्येकाचा रँक वेगळा असतो, कोणाचेही मार्क्स जरी सेम असले तरी रँक वेगळा आहे, कॅटेगरी वेगळी आहे, म्हणून तुमचं तिथे सीटही तुम्हाला ही वेगळ्या वेगळ्या क्रायटेरियाने मिळणार आहे. Okay, so please don't copy others list.
ठीक आहे. Then नंतर आता बघा लिस्ट विदाउट नोईंग डिटेल्स. आता बघा बरेचसे विद्यार्थी लिस्ट बनवतात, ते रँडम लिस्ट असते, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कॉलेजबद्दल काही इन्फॉर्मेशन माहीत नसतं, तुमचं काउन्सिलर असेल किंवा कोणी असेल ते तुम्हाला लिस्ट सांगतात की असं असं बनव आणि ते तुम्ही तशी फिल करता, राईट. तर तुमचं असं काम आहे की तुम्ही ॲटलिस्ट काउन्सिलरला सांगणं की मला ह्या क्रायटेरियानुसार लिस्ट पाहिजे, हे कॉलेजेस नाही पाहिजेत, हे सुद्धा तुम्ही काउन्सिलरला सांगू शकता. कारण बरेचसे काउन्सिलर काय करतात, विदाऊट त्यांना असं वाटतं की हां आपल्याकडे काउन्सिलिंग घेतली यांनी, सो आपण एक आपल्या मनाने लिस्ट बनवणार, ठीक आहे, आणि त्यांना ती फिल करून देणार. सो हे चुकीचं आहे, कारण आपण काउन्सिलर लावलं आहे, ठीक आहे, आपण त्याला आपण सांगितलं पाहिजे की आपलं मर्जी काय आहे की आपल्याला कोणकोणत्या याच्यातले कॉलेज पाहिजे आणि कोणते नाही पाहिजे, राईट. सो आपलं ते हक्क आहे आपल्याला त्याला सांगण्याचा, इन्स्ट्रक्शन देण्याचा. मग जर तुमचा काउन्सिलर कोणतेही कसेही रँडम कॉलेजेस जर टाकत असेल, ठीक आहे, तुम्हाला न विचारता किंवा तुम्हाला न सांगता, ठीक आहे, मग ते चुकीचं आहे, ते तुम्ही एकदा क्रॉस चेक करायला पाहिजे, राईट. सो हे काही क्रायटेरियाज आहे, याच्यात तुम्ही चूक करू शकता. सो मेनली ह्या चूक तुम्ही नका करू, ओके. बघा आणि बघा आता बी एम एस स्टार्ट झालेला असणार आहे, आता एक नोव्हेंबरला बी एम एस जो कोर्स आहे तो स्टार्ट होईल, ओके. व्हिडिओ त्याचा ऑलरेडी आहे चॅनलवर, ठीक आहे. मग आता बघा आता ह्या चॅनलवर तुम्हाला बी एम एसच्या काउन्सिलिंगपासून कॅप राऊंड वनपासून जे काही स्टार्टिंग आहे तर त्याच्यानंतर काउन्सिलिंग प्रोसेस एंड होईपर्यंत आणि बी एम एसचे जितका कोर्स आहे पाच वर्षाचा, सो त्या एंडपर्यंत सर्व गोष्टी तुम्हाला या चॅनलवर मिळतील. सो या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल तुमच्या फायद्यासाठीच बनवलेलं आहे, राईट. ओके. सो आता आणि ज्यांना ज्यांना आमच्याकडून काउन्सिलिंग घ्यायची असेल, सो आता त्यांच्यासाठी आम्ही काउन्सिलिंग लिस्ट कशी तयार करतो, सो त्यांना आम्ही सर्वात फर्स्ट त्यांच्या प्रायोरिटीज विचारतो की तुम्हाला कशा पर्टिक्युलर प्रायोरिटीज आहेत का तुमच्या, का तुम्हाला एक अशी आमच्या हिशोबाने तुम्हाला लिस्ट पाहिजे, राईट. सो त्याच्यामध्ये बघा सर्वात फर्स्ट जर तुम्हाला टॉप रँकिंग वाईज जर कॉलेज लिस्ट पाहिजे असेल की महाराष्ट्रातले जितके काही टॉप कॉलेजेस आहेत ते आधी त्यांचा प्रॉपर सिक्वेन्स तो त्याच्या प्रकारे आम्ही लिस्ट बनवून देतो. त्यानंतर सिटी वाईज, आता पर्टिक्युलर स्टुडंटला पर्टिक्युलरच सिटीज पाहिजे असतात, मग त्याच्यामधले देखील आम्ही चांगले कॉलेजेस टाकतो, त्याचे सिक्वेन्स प्रॉपर करतो, राईट. नंतर फीज असेल, तुम्हाला लोएस्ट फीजपासून जर कॉलेजेस पाहिजे असतील सो त्याप्रमाणे देखील आम्ही लिस्ट तयार करतो, राईट. परत लोकेशन असेल कॉलेजचं, काहींना पर्टिक्युलर सिटीच्या आतमध्येच पाहिजे असतं कॉलेज, काहींना आउट ऑफ सिटी पण चालेल, ठीक आहे, म्हणजे त्याच्या खेडेगावात पण त्यांना काहींना चालत असतं कॉलेज, ओके. सो त्याच्यानुसार देखील आम्ही प्रॉपर अशी लिस्ट बनवून देतो. सो हे काही क्रायटेरियाज आहेत आणि बरेचसे अजून आहेत पर्टिक्युलर. आता सर्वांचे वेगवेगळे तिथे नियम असतात, अटी असतात की आम्हाला अशा पाहिजे मॅम लिस्ट, अशा क्रायटेरियानुसार पाहिजे. सो त्यानुसार आम्ही ती तुम्हाला लिस्ट बनवून देतो, कारण आमच्याकडे प्रत्येक कॉलेजचा प्र प्रत्येक जो डिटेल्स आहे ते असतात, ओके. सो I hope तुम्हाला चॉईस फिलिंगमध्ये काही अडचण जर येतच असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारा आणि जर काउन्सिलिंग जर करायचीच असेल नाईन नाईन हंड्रेड नाईंटी नाईनमध्ये एका राऊंडची, सो तुम्ही ती करू शकता. व्हॉट्सॲप नंबर ऑलरेडी आहे स्क्रीनवर. ओके, त्यावर फक्त तुम्हाला मेसेज करायचा आहे की आम्हाला Choice filling करून द्या ma'am. Okay, so I hope तुम्हाला बेस्टमधलं बेस्ट कॉलेज मिळावं. ओके, कॅप राऊंड थ्रीमध्ये. आणि जरी नाही मिळालं तर कॅप तर आपल्याला Stray Vacancy राऊंड हा आहे. सो घाबरून जाऊ नका, कारण तुमच्या चॉईस फिलिंगवर तुम्हाला प्रॉपर कॉलेज मिळेलच. Okay, so thank you. Video आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.